हम्म.
तुला एवढा छान एक कप सेट आणला, हे काय भांडे खेळत बसते का? एवढा पसारा काढते.
मला करायची.
अजिबात नाही काढायचा पसारा, मी फटके देईल. ऐकत नाही बघा, सांगत जा थोडस. मला दिवसभर दोघी मिळून एवढे परेशान करतात. ही पण आर्या पण, एवढीशी आर्या पण एवढा पसारा काढते दिवसभर.
हो आर्या,
विचारा तिला,
होय आर्या, तू पण काढतो.
सांग पप्पाला. तुम्ही आले, तुम्ही आल्याच्या नंतर दोघी एवढ्या शांत होतात, एवढं तुम्हाला दाखवतात की मी आम्ही बघा पप्पा आम्ही किती शांत आहे बघा, आम्हाला मम्मीच रागवते. आणि तुम्ही बाहेर गेल्याच्या नंतर एवढे नाटकं चालतात यांचे, तुम्हाला काय सांगू. दिवसभर मला रडायला भाग पाडते ही समृद्धी.
हो समू,
हा.
बघा काय करायचं.
हो आर्या,
आणि ही एवढी शांत दिसणारे, तोंड एवढं क्यूट दिसते ना, इथं लय आगाऊ आहे बघा बघा.
डान्स करून दाखव आर्या.
डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
हॅलो.
हे मी आज दिवसभरातून हे या तिला एवढं छान हे सेट आणला, या सेट मधलं काहीच खेळायचं नाहीये तिला. तिला हे यातलं हे हे खेळायचंय. यात काय बघायचंय का तुम्हाला? बघा, हे घरातले सगळे सगळे भांडे जमा करून ठेवलेले, हे पेन सगळ्या गेलेल्या वस्तू जमा करून ठेवले. हे खेळायचे तिला. हे हे सेट नाही खेळायचे, हे वेस्ट पैसे घातले आपण, वेस्ट सेट नाही खेळायचं इथे. आता सांग पप्पाला, आता सांग. आणि रोज माझ्या मागे लागते हे इंजेक्शन घेऊन, तुला इंजेक्शन देते म्हणून.
मला नाही करायची.
हम्म फटके खायचे का मम्मीचे? चल या टाक पटपट, सगळं भरून ठेव, चल पटकन. चल तर सायकल घेऊन टेरेसवर जाऊ, टेरेसवर सायकल खेळ थोडीशी.
हा.
आज आर्या कशी दिसते बघा फ्रॉकवर.
Wow, so cute.
आरू तू खूप ते चल चल तर मला सगळं ते पसारा भरून पाहिजे तर.
नाही मम्मा.
ए समृद्धी, ऐकायचं मम्माचं, नाही तर मम्मा रागवते. आईस्क्रीम नाही, चॉकलेट नाही देणार, काहीच नाही देणार. मी आर्यालाच देणार सगळं, आर्यालाच देणार. हो ना आरू? बघ चल ये गुड गर्ल. आमची समृद्धी सगळं ऐकती मम्माचं, है ना समृद्धी? हा, पसारा पण काढती आणि स्वतः भरून पण ठेवते, पण पप्पा समोरच, पप्पाच्या माघारी अजिबात नाही. पप्पा समोरच तिला गुड गर्ल व्हायचं असतं, हो ना समृद्धी? ती समृद्धीजवळ ते पिकॉक आहे ना, ते घेण्यासाठी चालली बरं का ती. <laughs> ए आर्या, तुला पण तेच पाहिजे का? आर्या इकडे बघ. ए ए अरे किती आगाऊ आहेत ना. ए आर्या, ओय ए बदमाश, ए बदमाश बदमाश. समृद्धी आता नको ना बाळावर, अंधार झाला.
नाही मम्मा, खेळायचं.
ठीक आहे चल घे सायकल, चल वर चल. घेता येते का तुला?
हा खेळ.
उचलते का?
नाही.
इकडे बघ, <laughs> फिर पलट.
इकडे दाखव. हे बघा, बॅगी बघा.
हे हे बघा आता कोण आलंय, कोण आलंय? समूचे पप्पा, आर्या आली.
मस्त वाढदिवस केला झाला.
हा ना, आज स्वच्छ केली मस्त टेरेस सगळ्यांनी मिळून, खूप छान वाटत आहे.
बाबा चालू का?
चला बेटा.
त्याला साफ केलं काही?
हम्म हम्म हळूहळू थांब, चला. हा
वाढदिवसाला किती मस्त झालं,
हा ना,
किती माणसं बसतात.
हा आर्याचा इथेच कर. समृद्धी खेळत आहे छान अशी सायकल. तोपर्यंत आता मी आलेली आहे खाली आणि निवडणार आहे भाजी. आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. तर भूक लागलेली आहे मला खूप. चला तर मग मी स्वयंपाकाला लागते.
हे बघा मुलांना, हे दही, हे बघा हे दही ने हे बोलता.
पराठा आता समृद्धी खाणार दही पराठा. सांग लवकर टेस्ट सांग मला कशी झाली, खाऊन दाखव.
छान आहे.
आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटर.
असं.
छान आहे. ठीक आहे मग, बाय कर सगळ्यांना समृद्धी.
बाय.
भेटू म्हणा नंतरच्या व्हिडिओमध्ये.
बाय.